हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आयुष्य एकदाची. मला काल एका ताईने खूप छान कमेंट केली, आयुष्य एकदाचे ताई, आयुष्य भरून भरून जग, मनसोक्त जग. तर आता आपण तेच ठरवलेलं आहे, टेन्शन नाही घ्यायचं. लोक खात्यात, पित्यात, आयुष करतात, ते ते कधी टेन्शन घेत नाही. मग आपण का टेन्शन घ्यायचं? मग आपल्या आयुष्याचं वाटोळं केलं आहे ना, आपण पण त्याच्या आयुष्याचं वाटोळं करायचं. हे मला आता चांगलंच कळलं आहे. कारण आत्तापर्यंत मी एकच ठरवलं होतं की नाही बाबा, जाऊ दे, आपल्या आयुष्याचं वाटोळं आपल्या नशिबाने झालं, कुणाला दोष द्यायचा नाही. मी आजपर्यंत एवढंच ठरवलं होतं. माझ्या आईबापाची शिकवण आहे मला तशी की लोकांचं वाटोळं केल्याने आपलं कधीच चांगलं होत नाही. मला एवढंच कळत होतं. पण आता मीच डोक्याने ठरवले की आईबापा प्रत्येक गोष्ट चांगलीच सांगतात, मग आपण काय करायचं? पण आईबापा म्हणतात नाही वाटोळं करायचं, उलटं आता वाटोळं करायचं. आपण काय करायचं? त्यांनी आज आपल्या हसत्या खेळत्या जीवाला रडायला लावले ना, आपल्या हसत्या खेळत्या आयुष्याला रडायला लावले, मग आपण त्याला सुट्टी का द्यायची? तो मस्त वेळ आत्तापर्यंत त्यांनी 9-10 बाया पकडल्या, छान जगतोय आणि नासक्या कांद्या कधी इकडं कमेंट करायला येतोय. त्याला तरी किती लाज आहे. अरे ठीक आहे. आणि हो, एक आकाश बनसोडे म्हणून का काहीतरी अकाउंट आहे त्याचं, त्याने पण मला एक कमेंट केली होती बरं का. ती कमेंट आपण पाहू. हां, तू जर तुझ्या नवऱ्याच्या मनात बघते वागते काय असेल ते XYZ, तर त्याने असं केलं, तू किती चाबरी दिसते मला माहीत आहे. अरे आकाश भाऊ, तू माझ्याकडे राहायला आला होता का? तू माझा भाऊ आहे का? का तू माझी भावकी आहे? का तू माझा कोणता माझ्या मायाकडचा पाहुणा आहे? का तू माझा दीर आहे? का तू माझा नवरा आहे? तुला काय माहिती रे माझ्याविषयी? तुला माझ्याविषयी माहीत असेल ना तर कमेंट करा ये, अन्यथा तुला मी बोलवलं नाही की माझा व्हिडिओ बघायला ये. तुला नाही तर एखाद्या कुत्र्याने एखाद्या भिकाऱ्याने पाठवलं असेल, जा तिथं कमेंट करून ये, तुला मी एवढे पैसे देतो. तसं केले का भाऊ तुला? नाही ना कोणी. मग तू कशा, तुला एक आज बहीण असन, आई असन, बायको असन, त्यांना कर ना बाळा कमेंट. तुम्हाला काय कमेंट करायचं? तुला माहिती आहे मी किती चाबरी नाही ना? तू माझ्या बावकीला जाऊन विचार चिंचोशीमध्ये मी चाबरी आहे का नाही. ठीक आहे, ही तुझी एक कमेंट होती. आणि तुझ्या एक दोन कमेंट खूप घाण होत्या, पण मी नाही सांगू शकत, कारण ज्याची घाण कमेंट करतो त्याची लायकीच नसते मला कमेंट करायची. ठीक आहे, चला आता एक BSF जवान म्हणजे सोमनाथ दरगुडे एवढा नीच आहे तू. BSF जवान म्हणायचे पण लायकीचा नाही भिकारी या, कारण तुझी लायकी ही आहे की तू 2020पासून माझ्या कोर्टात केस करतोय आणि मी तुझ्यासोबत असताना तू माझ्या केस करत राहिला का?
भिकाऱ्या, ते पण तुझं रेकॉर्डिंग माझ्यासमोर आले. लोकांना म्हणतोय की मी आणि माझा भाऊ येणार आहे, तिच्यावर केस करणार आहे आणि डिओची केस करणार आहे. अरे भिकाऱ्या, तुझी लायकीच ती तुझ्या खानदानीचीच लायकी ती होती. बापगावचा चेअरमन होता, त्याची तर इज्जत ठेवायची होती ना भिकाऱ्या. तू काल आला एवढं मी तुझे प्रूफ मांडती ना, तुझे रेकॉर्डिंग मांडती. तू काल कमेंट काय करतोय कालच्या व्हिडिओला? हे सगळं खोटं आहे, हे फ्रॉड आहे. अरे भिकाऱ्या, तू फ्रॉड आहे. आजपर्यंत किती लेडीजला फिरवलं, किती लेडीजचं वाटोळं केलं रे तू? तुम्हाला सांगायला काही तर मी फ्रॉड आहे. तुझं रेकॉर्डिंग लावते मी डायरेक्ट. असं कोणाचं कोणाला रेकॉर्डिंग लावता येत नाही. तुझा फोटो लावला आहे स्क्रीनला कालच्या केस घेताना, पण एवढंच की त्या महिलेचं तोंड पण दाखवलं असतं. पण मी पण आज एक महिला आहे, दुसऱ्या महिलेची मी इज्जत नाही घालू शकत. कळलं का? हे माझ्या बापाचे संस्कार आहे. तुम्हाला काल कमेंट काय केली? घरचं वाटोळं मिळून केले. तुझ्या घरचं वाटोळं करायचं तुझं घर होतं कुठं? तू दोन मुलं झाल्यानंतर तू बाया घेऊन धरायला लागला. मुलं व्हायच्या आधी बाया धरीत होता. तू आणि तुझा भाऊ वेगळा झाला. <coughs> तुझ्या भावाचं लपडं तूच मला सांगितलं. हां, इथे ते ह्या व्यक्तीसंग बोलू नको, माझ्या भावाचं लपडं आहे तिच्या संग. सगळं आणू निदर्शनास, सगळे रेकॉर्डिंग माहिती का तुम्हाला काय काय म्हणायचा? कशाला तुझ्या घराची इज्जत घालवी तो? आणि अजून एक कमेंट काय केली तुम्हाला की ही छिन्नाली रांडे. मी छिन्नालपणा केला असतं ना बडव्या, तर मी इथं आलेच नसते आज सोशल मीडियाला. का आले? तुझी लायकी दाखवून द्यायला की तू उद्या कोणत्या मुलीचं वाटोळ करावं नाही. आणि मी व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण, इन्स्टा याला यूट्यूबला सांगायचं कारण एकच आहे की मला मुलींचं जीवन वाचवायचं आहे. त्यांनी लय मुलींचं वाटोळं केले, आज स्वतःच्या बायकोचं वाटोळं केलं, एवढ्या बाया धरल्या, बायांचं वाटोळं केले. कोणत्या मुलींनी याला फसावं नाही सोमनाथ एकनाथ दरगुडेला, म्हणून मी व्हिडिओ बनवते. मी कशाला लालची नाही आहे. माझा बाप मला आहे ना मिरची भाकर खाऊन सुखात ठेवतो इथं, कळलं का? मला म्हणतो की ही फ्रॉड आहे, ही चिन्हाल आहे. तू चिन्हालपणा बघायला आलता काय सोमनाथ दरगुडे माझा? आणि तुझ्या माय काय प्रूफ असतं ना बाळा, तू गप्प बसला नसेल, लाव सगळे प्रूफ. चल, तुझं कुणाचं नाव घेऊन लावशील आता? तुझे जेवढे नागडे उघडे फोटो, सेक्सचे व्हिडिओ माझ्या काही ना, तेवढं मला फक्त दाखव की मी इथं चुकले होते. चला, या नीच माणसाचं एवढं आपल्याला हे नाही डोकं लावायला. तर बाकीचे खूप छान यूट्यूब फॅमिली आपल्याला मिळालेली आहे, खूप छान सपोर्ट करते, खूप छान सल्ले पण देतात ते मला. पण मी तुमच्यामुळं नक्कीच मी कुठं ना कुठं तरी योग्य पात्र ठरेल की मला लेट व्हायना न्याय मिळणार तर आहे. कोर्टात प्रोसेस चालू केलेली आहे आता. डिवोर्स देते आपण त्याला. डिवोर्स द्यायला पण त्यांनी त्याच्या माझ्या हक्काचं द्यावा, माझ्या मुलांच्या हक्काचं द्यावा. माझ्या बापाने लग्नात 25 तोळे घातले होते ते पण द्यावा. माझा घर संसार तो घेऊन गेलेला आहे त्या बाईकं, ते पण आणून द्यावा. माझ्या मुलांच्या हक्काचं माझ्या हक्काचं द्यावा. मी आरामशीर याला डिवोर्स द्यायला तयार आहे. त्यांनी पण डिवोर्सची केस केलेली आहे आता. तर चला आपण डिवोर्स तर देतोच, असल्या भंगार माणसाचं नाव लावायला पण चुकी आहे आता. तर एक आपण 2 दिवसापूर्वी एक रेकॉर्डिंग अपलोड केलं होतं. तो नुसतं म्हणायचा वैशी वैशी वैशी. तर त्यांनी ह्याच वैशीला चाकण पोलीस चौकीमध्ये लावलं होतं माझ्यावर गुन्हा दाखल करायला. तर गुन्हा दाखल झाला का नाही मी नाही चौकशी केलेली. परत सोमनाथ दरगुडे पण एक कमेंट केली होती की चौकीला जा, तू बादशाह आहे काय, तू करतो छिन्नाल चाळे आम्ही, तू बादशाह आहे काय मला सांगतो चौकीला जा. चौकीचा माझा मी विषय बघन काय असेल तो. तर ती बाई तिथे गेली होती, म्हणली की ह्या बाईंनी मला बदनाम केलं आहे, ह्या बाईंनी मला यूट्यूबला बदनाम केलं आहे. बदनाम करायचं कारण एक, तू छिन्नलपणा नसता केला, माझा संसार नसता मोडला तर मी काही बोललेच नसते. आणि मी काही बोललेच नव्हते ना. सगळं तो जो ज्याच्यापाशी झोपली होती ना तो सगळं सांगत होता तो, मी काय केलं काय केलं, नवऱ्यापुढं झोपवली, तिरापुढं झोपवली, हे सगळं तो त्याच्या तोंडाने सांगते. त्यामुळं मी नाही पात्र ठरत, याला पात्रता ठरतो सोमनाथ दरगुडे. तर त्याच बाईचं रेकॉर्डिंग आणि सोमनाथ दरगुडेचं रेकॉर्डिंग आपण ऐकू. ती बाई म्हणजे आता मी पूर्ण नाव सांगते, वैशाली संभाजी दरगुडे, राहणार चिंचोशी. हिने माझ्या संसाराचं वाटोळं केलं. पहिलंच माझ्या नवऱ्यासंग हिंडली, झोपली, परत लग्न झालं तरी झोपली, लग्न झालं तरी यांचा कॉल, मुलं झालं तरी यांचा कॉल, मी आई बापा घेत तरी यांचे छिन्नाल चाळे कसे चालले. चला आपण स्वतः इथं मागं सोमनाथ दरगुडे सांगत होता, आता सोमनाथ दरगुडे आणि वैशाली दरगुडे यांचं कॉल रेकॉर्ड ऐकूया. आता मी मरणालाही घाबरत नाही, माझ्या कुठेही अटॅक झाला तरी मी घाबरत नाही. मरण हे सगळ्यांना चुकलेलं नाही. चला आपण त्या बाईचं रेकॉर्डिंग ऐकू. ती बाई अख्ख्या वस्तीमध्ये सांगते माझं काहीच नाही.
हॅलो हॅलो हॅलो.
हा नंबर पण आहे.
माझ्याकडे दोन्ही, मी दोन्ही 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 नंबर आणला इकडं. का बोल ना.
मी तर लावणार होते मगाशी.
हा, नाही माझ्याकडे मला नाही जगू वाटतं, काय करावं? हम्म?
एवढं कळलं
अगं गावाला अगं एवढा एवढा त्रास दिला तुला काय सांगू अगं, तुला कसं सांगू, गावाला किती त्रास दिला मला, लय त्रास दिला अगं. 3 महिने मी कसं काढू, शेवटी जयच्या दिवशी भांडणं काढली, निघून आलो माहिती तुला. रागा रागात पोरांक नाही पाहिलं का काय नाही म्हणलं, मग तिथून निघून जाऊ दे. तर कोण लय वैतागलो होतो जीवाला, पोरांक सगळ्यात बोलून नाही पाहिलं माहिती का.
जायचं काय म्हणता भांडण करायचं.
हा,
जायचं काय म्हणता भांडण करायचं.
जायच्या टायमाला भांडणं काढली म्हणून तू जाऊ नको म्हणलं, तू इथं पुढे एक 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 मिनिट मला जगून द्यायना म्हणलं.
गेल्यावर मला म्हणते ते नाही तुला विषय सांगितला तिचा. तिचा फोन येत होता ते तिचा नेमका माझ्या मोबाईल फोन आला, नेमका ते फोटो लावला तिला, फोटो लावला. मी म्हणलं अरे तिच्या काय असं म्हणलं पहिला मोबाईल मध्ये, मग असला म्हणून काय झालं, जाऊ दे ते एका मनात तिला कळलं ना तिला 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 मी म्हणलं मग तुझ्यामुळे नवरा दूर गेला म्हणलं, करणार काय म्हणलं, तू 70 वेळा शिव्यान कटकट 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 एक दिवस जगून दे, कधी जीव लावला म्हणलं, कधी प्रेम केलं म्हणलं, म्हणते प्रेम काय असतं मला नाही माहिती. हम्म.
हो काय.
मोबाईल आवाज कमी आहे का तुझ्या मग?
मला येतच ऐकायला.
येत आहे ना? लय खरं तुला सांगतो, गावाला बी तुला मला लॉकडाऊन होतं, मला तुला सांग लय बोलायचं होतं, काहीतरी लय बोलायचं होतं, पण असं वाटतंय दिवसभर तुला घेऊन कुठं गावात नुसतं बोलत बसावं, काही फार नको नको झालंय वाईट.
लॉकडाऊन लागला.
हा
लॉकडाऊन
लॉकडाऊन लॉकडाऊन मध्ये सगळं बंद होतं, काय करता नाही आलं.
गाणे पण.
हा.
ऐकलं का? ती म्हणते ना मी बोलत नव्हते, हे लॉकडाऊनमधलं रेकॉर्डिंग आहे. मी लॉकडाऊनमध्ये मी घरी होते आणि याच्या संग मी भांडले कधी, मला हेच कळत नाही. मी लॉकडाऊनला तिथं नव्हते चिंचोशीला, यांनी मला माझ्या बाबा आणून सोडली होती. मग हा 3 महिने राहिला कधी सुट्टीला, आणि फौजींना तर 3 महिने सुट्टी भेटत नाही, 1-1.5 महिन्याच्या वर सुट्टी भेटत नाही. हा 3 महिने कधी राहिला? आणि त्या छिन्नाला लाज नको वाटायला का? तो म्हणतोय डायरेक्ट खडखड म्हणतो की एक दिवस तुला घेऊन जायचं होतं बाहेर. मग हे तिच्या नवऱ्याला मी पहिल्यांदाच सांगत होते, तुझ्या बायकोला सांभाळ, तुझ्या बायकोला सांभाळ. आणि वस्तीमध्ये ती लोकांना म्हणते की मी बोलतच नव्हते, तुम्ही स्वतःच्या कानाने ऐकले. पण एकच आहे मला सोमनाथ दरगुडे तुला आवर्जून आव्हान द्यायचं आज यूट्यूबमधून, तू माझ्या वाटत जाऊ नको, तू मला कमेंट करू नको. तू जेवढ्या कमेंट करशील ना मला आता इथून पुढे घाण घाण, मी तुला आव्हान असं स्पष्ट भाषेमध्ये आव्हान देते, तू मला इथून पुढे जेवढ्या घाण कमेंट करशील तेवढे तुझे जेवढे घाण घाण चाळे आहेत ते मी यूट्यूबवर आणणार आहे. आता तू म्हणतोय ना फोटोच्या, फोटो मी सगळ्या बायकांचे आणणार तुझ्या पुढे. जेवढ्या तू 9-10 बायकांसंग झोपला होता ना, सरकारी वकील होती, तुझ्या वर्गातली ती स्वप्नाली होती, परत ती विश्रांतवाडीची बाई होती, मिरजची बाई होती, वैशाली दरगुडे होती, मुस्कान होती, आता जिच्यासोबत राहतोय ती म्हणजे निलेशा ससाने नेटके नेट नगरची, ती म्हण, सगळ्यांचे नागडे उघडे फोटो आहे. आता तू मला घाण कमेंट केली, रोजच्या अपलोडमध्ये तुझा एक एक घाण घाण फोटो येणार, एक एक सेक्सचा व्हिडिओ येणार. कारण तू मला माझा तुला डिवोर्स द्यायचा आहे ना मला, बिंदास डिवोर्स दे, पण मला न्याय दे, माझ्या मुलांच्या हक्काचं दे, माझ्या हक्काचं दे. माझ्या बापाने फायनान्सचं कर्ज काढून 15 लाख रुपये खर्च केला होता लग्नात, ते भरून दे. परत माझ्या बापाने 25 तोळे लग्नामध्ये दिले होते ते दे. तुला गाडी घेऊन दिलेली लावा गाडी ती तू आता वापरतोय, ती माझ्या आईने बचत गटामध्ये पैसे काढून 90,000 रुपये तुला कॅश दिले होते बड्डेला गिफ्ट म्हणून, ती गाडी दे. परत भरपूर माझ्या बहिणींनी भावांनी तुला केलेलं होतं, सगळं माझं मला दे आणि मोकळा हो. निलिशा ससाने तुझ्यासोबत राहतोय, तुझ्या उरावर घे. तुला लाज वाटायला पाहिजे ना, अजूनही एवढे घाण प्रूफ टाकते तो तू त्याला सोडत नाही. आणि सोमनाथ दरगुडे, तुला संसार करायचा असेल माझ्यासोबत तरी पण ये, तुझं कधी पण माझ्या मुलांसाठी मी तुझं वेलकमच करीन. पण एवढंच की मुलांचा बाप म्हणून राहशील, माझा नवरा म्हणून राहणार नाही. तर कर विचार कर. आणि मला घाण कमेंट करताना जे फेक ID करतोय ना, HW काहीतरी आहे तुझी ID, थांब, 123HS ह्या नावाने तू तुझं गुगल अकाउंट काढलेलं आहे ना, ज्या नावाने तुम्हाला कमेंट करतोय ना, ती कमेंट करताना आहे ना सोमनाथ दरगुडे ह्या ओरिजिनल IDने कर. आणि माझं कुणासंगही जोडलं ना मला काहीच फरक पडत नाही. कारण म्हणतात ना, कुत्र्याला तो कुत्रा तरी इमानी असते, त्याला भाकर दिली की तो मालकाची सेवा करतो. तसं तूही ना छिन्नल बाईचाळीचं करतो, तू बायांच्या मागं लपतो. कारण तू काय करतो, कोर्टात पण येताना नाही का निलेश ससानेला घेऊन येतो का तो मोनी तिथं काय बोलेल, मग तिच्या बाईचाळी करतो आणि तिच्या मागं लपतो. स्पष्ट आव्हाने काय करायचं तू कर, आता मी माझ्या पद्धतीने करते. तुला डिवोर्स पाहिजे ना, आत्ता डिवोर्स देते, मला न्याय दे. चला एवढंच ब्लॉग आहे. व्हिडिओ आवडत असेल, एका BSF जवानाची लायकी दाखवायची असेल तर ही आपल्याला यूट्यूब प्लॅटफॉर्म छान पद्धतीने सोशल मीडिया करून दिलेले आहे. कारण कसं आहे, सोशल मीडियामध्ये आहे ना आपण कुठेतरी खरं मत मांडलं ना, मागं खेचणारी भिकारी लोकं असतात. पण माझ्या फॉलोअर्समध्ये, माझ्या सबस्क्रायबरमध्ये दोन नासके कांदे आले काल पण, एक म्हणजे आकाश बनसोडे आणि दुसरा म्हणजे सोमनाथ दरगुडे. आता माझ्या यूट्यूब फॅमिलीनी एका नाही मला घाण कमेंट करत नाही आहे, खूप छान कमेंट करतात ते. आणि दोन यूट्यूब फॅमिली मला म्हणले होते की ताई मला तुला भेटायचे, तर नक्कीच भेटू. मी वाघोलीमध्येच राहते आहे, ज्याला भेटायचे त्यांनी या, सगळ्यांचं welcome आहे. एक भाऊ या नात्याने सगळ्यांसंग मी बोलन. आणि आपण आता इथून पुढे यूट्यूबला आपण लाईव्ह घेत जाऊ. तर लाईव्ह ही आपण दुपारची 12-1 वाजता लाईव्ह घेत जाऊ, दोन दोन दिवसाला. तर उद्या आपण लाईव्ह घेऊया, कारण मला खूप जणांच्या कमेंट होत ताई तू एकदा लाईव्ह पण घे यूट्यूबला, तर मी लाईव्ह घेईन, नक्कीच घेईन. उद्या आपण दुपारी 12 वाजता लाईव्ह घेऊया. चला मग हा व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी असंच प्रेम द्या, जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघायचा. धन्यवाद.